जी स्त्री सोमवारी आपल्या पतीला हा पदार्थ खायला देते तिचा नवरा तिच्यावर फक्त प्रेम करतो. प्रत्येक स्त्रीची इच्छा असते की तिच्या घरात तिच्या नवऱ्याचं आणि तिचं कधी भांडण होऊ नये व तिने पतीवर फक्त प्रेम करावे. पतीने तिच्या बोलण्याचा आदर ठेवावा आणि तिला समजून घ्यावे, तिच्या प्रत्येक समस्या सोडवाव्यात. नवऱ्याने तिचे प्रत्येक स्वप्न पूर्ण करावे. जेव्हा एखादी मुलगी लग्न होऊन सासरी येते तेव्हा तिला तिच्या नवऱ्याकडून खूप अपेक्षा असतात, कारण तिच्यासाठी एक नवीन आयुष्य सुरू होणार असतं. परंतु जर लग्न झाल्यावर नवरा बायकोचा आदर करत नसेल, तिला नेहमी शिवीगाळ करत असेल किंवा सरळ शब्दात बोलत नसेल, तर तिच्या भावनांना महत्त्व देत नसेल आणि जर तिला दुःख होत असेल, अशा स्थितीत बायकोचे आयुष्य पूर्णपणे नरकासमान होऊन जाते आणि अशी स्त्री जिवंतपणे नरक यातना भोगते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपला असा विषय आहे की अशी ती कोणती गोष्ट आहे जर स्त्रीने तिच्या नवऱ्याला हा पदार्थ खायला दिला तर तिचा नवरा कधीही तिच्यावर रागराग करणार नाही, तिच्यावर नेहमी प्रेम करत राहील. अशा परिस्थितीत स्त्रीचे वैवाहिक जीवन अगदी आनंदाने व्यतीत होईल. तर चला जाणून घेऊया असा कोणता पदार्थ आहे जो नवऱ्याने खाल्ल्यानंतर नवरा अगदा अगदी शांत होईल. एकदा माता पार्वतीने भगवान भोलेनाथांना विचारले, हे स्वामी, मी पाहिले आहे की काही पुरुष असे आहेत जे त्याच्या पत्नीचा आदर करत नाहीत. ते नेहमी तिचा अपमान करतात. ते नेहमी पत्नीवर रागवतात. छोट्या छोट्या गोष्टींवर ते नेहमी नाराज होत असतात. त्यामुळे अशा नवऱ्याची बायको नेहमी दुःखी अवस्थेत असते. म्हणून प्रभू, मला जाणून घ्यायचे आहे की असा काही उपाय आहे का ज्याने पुरुषाचा राग कमी होतो, त्याच्या रागाचा पूर्ण अंत होतो आणि तो पुरुष त्याच्या पत्नीचा आदर करतो, तिच्यावर फक्त प्रेम करू लागतो. जेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. जर एखाद्या स्त्रीने श्रावण महिन्याच्या सोमवारी आपल्या पतीला शांतपणे ही एक गोष्ट खाऊ घातली तर तिचा पती आयुष्यभर तिचा आदर करतो, तिचा मान सन्मान करतो. माता पार्वती म्हणते, प्रभू, अशी कोणती गोष्ट आहे जी पत्नीने तिच्या नवऱ्याला खायला घातली तर पतीचा राग कायमचा नाहीसा होतो? असे झाले तर बायकों बायकांचे आयुष्य आनंदाने भरून जाईल. माता पार्वती म्हणाली, ठीक आहे प्रभू, तुम्ही कथा सांगायला प्रारंभ करा. तुम्ही सांगत असलेली कथा मी अगदी मनापासून ऐकणार आहे, हे मी तुम्हाला वचन देते.
भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, एक खूप जुनी कथा आहे. एका नगरात एक राजकुमार राहत होता. राजकुमाराचे लग्नाचे वय झाले होते, त्यामुळे त्याला आता लग्न करायचे होते. परंतु लग्नासाठी त्याला मुलगी त्याच्या आवडीची मिळत नव्हती. जिथे त्याला मुलगी अशी हवी होती जिथे सफरचंदासारखे गाल, सफरचंदा सफरचंदाच्या बियासारखे तपकिरी डोळे, सफरचंदासारखा गोड स्वभाव आणि त्याची अशी मुलगी त्याला त्या राज्यात कुठेही सापडत नव्हती. म्हणून तो अशा मुलीच्या शोधात दुसऱ्या राज्यात गेला. तीन दिवस तीन रात्री अखंड स्वारी करत राजकुमार एका ठिकाणी पोहोचला, जिथे लहान झाडांची रांग होती. त्या रांगेत एक एक झुडपाखाली एक एक केसाळ पाय चिकटला होता. तो पाय पाहून राजकुमार थांबला. मग राजकुमाराला त्या झुडपातून एक आवाज ऐकायला आला, अरे माझ्या दुर्दैवाने मी इथे अडकलो आहे. माझा पाय ओढ तरच तुला कळेल मी कोण आहे. मग राजकुमार म्हणाला, ठीक आहे. हे बोल हे बोलणे ऐकून राजकुमार बळजबरीने ते पाय ओढू लागला. राजकुमाराने पाय ओढल्यावर त्या झुडपामधून गोलाकार शरीर आले शरीर बाहेर आले. लाल हिरवे कपडे घातलेला एक छोटा माणूस बाहेर आला. तो माणूस आल्यानंतर त्यांनी राजकुमाराचे आभार मानले. राजकुमार म्हणाला, मला तुझी मदत करून खूप आनंद झाला, परंतु मला सांग, झुडपात तू कसा काय अडकला होता? तेव्हा माणूस म्हणाला, हे राजकुमारा, एका राक्षसाने माझ्या मुलीला पळवून नेले आहे. जेव्हा मी माझ्या मुलीला वाचवण्यासाठी राक्षसाचा पाठलाग केला तेव्हा पाठलाग करत मी इथपर्यंत येऊन पोहोचलो. तेव्हा त्या राक्षसाने मला झुडपामध्ये एका झाडाला चिपकवून ठेवले. मला धड हलता हालचाल करता येत नव्हती. आज तू मला ओढून बाहेर काढल्यामुळे मी सुरक्षित बाहेर आलो आहे. अशा प्रकारे माझे प्राण वाचले आहेत. मी तुझा खूप आभारी आहे. त्यानंतर राजपुत्राने विचारले, तुला माहीत आहे का तो राक्षस तुझ्या मुलीला कोठे घेऊन गेला आहे? तेव्हा तो माणूस म्हणाला, त्या राक्षसाने माझ्या मुलीला एक त्याचा एक बोट आणि अंगठ्यामध्ये दाबले. त्या मुलीला घेऊन तो राक्षस इथून उडून गेला आहे. मी हा सर्व प्रकार फक्त पाहतच राहिलो होतो. माझा तर विश्वासच बसत नव्हता. श्वास कोंडला होता. माझ्या तोंडातून एकही शब्द निघत नव्हता. काय करावे मला काही सुचत नव्हते. तेव्हा राजकुमार म्हणाला, हे फार वाईट झाले. तो तुझ्या मुलीला कोठे घेऊन गेला? तो माणूस राजकुमाराला म्हणाला, राजकुमार, त्या राक्षस राक्षसाने माझ्या मुलीला छोट्या डोंगराच्या पलीकडे बांधलेल्या दरवाजाच्या पलीकडे नेले आहे.
जिथे एक उपाशी कुत्रा, थकलेली चेटकीण आणि त्याच्याच पुढे ते डोंगर असून त्याला एक मोठा दरवाजा आहे. भगवान शिव माता पर्व पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, त्या माणसाने राजपुत्राला सर्व काही सांगितल्यावर राजकुमार म्हणाला, जर त्या राक्षसाने तुमच्या मुलीला त्या दरवाजाच्या पलीकडे नेले असेल तर काळजी करू नका. मी लगेच जाऊन तुमच्या मुलीला परत घेऊन येतो. पण एक सांगा, तुमची मुलगी कशी दिसते? जर मला कळले की तुमची मुलगी अशी दिसते तर मला तिला ओळखण्यात खूप सोपे जाईल आणि मी तुमच्या मुलीला तुमच्याकडे परत आणू शकेल. राजपुत्राचे बोलणे ऐकून माणूस म्हणाला, राजकुमारा, माझ्या मुलीचे गाल सफरचंदासारखे लाल लाल आहेत. तिचे डोळे सफरचंदाच्या बियासारखे तपकिरी आहेत. तिचा स्वभाव सफरचंदासारखा गोड आहे. भगवान शिव म्हणतात, पार्वती, राजकुमारही अशा मुलीचा शोध घेत होते. मग त्या माणसाचे बोलणे ऐकून राजकुमार अजिबात थांबू शक थांबू शकले नाहीत. म्हणाले, आता तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या अशा मुलीचा शोध नक्कीच घेतो. राजकुमार ताबडतोब घोड्यावर स्वार होऊन निघाले. मुलीच्या शोधात निघाले. मुलीला शोधत शोधत राजकुमार जंगलापर्यंत खूप दूर गेले, परंतु त्याला राक्षसाचे लपण्याचे ठिकाण काही सापडलेच नाही. तो एका तलावाच्या काठी खोल विचारात बसला होता. तेवढ्यात एक उन्हात भटकत होता साधू. त्याचा त्याच तलावाच्या काठी साधू एक आला. भगवान श्रीहरी विष्णू यांचे उपासक ते साधू होते. तेव्हा त्या साधू महाराजांनी राजकुमाराला खूप काळजीत पाहिले. ते साधू राजकुमाराजवळ गेले आणि राजकुमाराला विचारले, बाळा, खूप काळजी दिसत आहेस, काय झालं आहे? तेव्हा तुझी आठवण, तुझी अडचण काय आहे? हे साधू महाराजांचे म्हणणे ऐकून राजपुत्र महाराजांना म्हणाला, इथल्या जंगलात कुठेतरी एक राक्षस राहतो. तो एका मुलीला पळवून घेऊन गेला. मला तिथे पोहोचायचं आहे, पण जिथे पण तिथे मी कसा पोहोचू मला काही समजत नाही. मी त्यांचे लपण्याचे ठिकाण कसे शोधून काढू मला काही कळत नाही. आणि मी लपण्याचे ठिकाण शोधून शोधून खूप दमलो आहे, पण मला अजूनही ते ठिकाण सापडले नाही. त्या राक्षसाचे ठिकाण कसे शोधायचे याचाच विचार करत आहे.
आणि इथे बसलो आहे. भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, अशा प्रकारे राजकुमाराचे म्हणणे ऐकून त्या साधू महाराजांनी त्यांच्याकडे असलेल्या दैवी नजरेने पाहिले की राक्षसाचे ठिकाण कुठे आहे. मग पाहिल्यावर साधू महाराज राजपुत्राला म्हणाले, बाळा, मी तुला त्या राक्षसाचे लग्न राक्षसाचे ठिकाण सांगतो, पण आणखी एक गोष्ट लक्षात ठेव, तू राक्षसाकडे गेल्यावर तुला अनेक अडचणींचा सामना करावा लागेल. आता मी तुला सांगतो कोणत्या अडचणी येतील. तू जेव्हा पुढे जाशील तेव्हा राक्षसाच्या ठिकाणावर पोहोचण्यापूर्वी सर्वप्रथम तुला एक कुत्रा भेटेल, जो खूप उपाशी आणि रागवलेला आहे. आणि लक्षात ठेव, प्रत्यक्षात कुत्रा नाही तो, तर तो एक राक्षसच आहे. राक्षसच कुत्रा बनवून त्या मोठ्या राक्षसाचे, ज्याने तू ज्याच्या तू शोधात असलेल्या मुलीला पळवून नेले आहे, त्याचे रक्षण करतो. जर कोणी त्या गुप्त ठिकाणी प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तर तो कुत्रा त्याच्यावर हल्ला करून त्याला ठार मारतो. नंतर तू पुढे जाशील तेव्हा तिथे एकाच एक चेटकीण भेटतील, जिला माणूस पाहून इतका राग येतो, ती रागाने लाल होऊन समोरच्याला समोरच्या माणसाला मारून खाऊन टाकते. मग पुढे गेल्यावर तुला दरवाजा दिसेल. तो प्रत्यक्षात दरवाजा नाही, तो सुद्धा एक राक्षस आहे. दरवाजाच्या रूपात पहारा देत आहे. नंतर आत प्रवेश करणाऱ्याला लगेच खातो. भगवान शिव म्हणतात भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, पुढे साधू महात्मा त्या राजपुत्राला म्हणतात, बाळा, जर तुला या तिघांच्या रागापासून स्वतःला वाचवायचे असेल, रागावर नियंत्रण ठेवायचे असेल, राग संपवायचा असेल तर तुला ही एक गोष्ट तुझ्याजवळ ठेवावी लागेल. आणि जेव्हा ती तुझ्यावर रागवतील तेव्हा त्यांना सांग की माझ्यावर रागावू नका, मी तुम्हाला काहीतरी प्यायला देणार आहे. ते प्यायल्यानंतर तुम्ही अमर राहणार आहात. मग तू ती गोष्ट त्यांना द्या द्यावी ही गोष्ट तुला सांगणार आहे. जेव्हा तू त्यांना ती गोष्ट प प्यायला देशील तेव्हा त्या वस्तूच्या प्रभावामुळे लोक तुझे गुलाम बनतील. तू जसं सांगशील तसं ते वागतील. आनंदाने तुला पुढे जाण्याचा मार्ग देतील आणि तुझ्याशी मैत्रीपूर्ण वागतील. भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, अशा रीतीने साधू महाराजांचे म्हणणे ऐकून राजकुमाराने साधू महाराजांनी सांगितलेल्या वस्तूंची व्यवस्था वनामधून केली.
मग ती वस्तू बरोबर घेऊन राक्षसाच्या ठिकाणाच्या दिशेने निघाले. राजकुमार वाऱ्याच्या वेगाने घोडा पळवत पळवत पुढे चालले होते. परंतु इतक्यात राजकुमाराच्या घोड्यासमोर एक कुत्रा आला होता. घोड्यासमोर येऊन भुंकायला लागला. राजकुमाराला राजकुमार म्हणू लागले, राजकुमारा, तू कुठे चालला आहेस? लक्षात ठेव, तू इथून पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर मी तुला खाऊन टाकीन. इथे राजकुमाराने साधू महाराजांनी सांगितलेली एक गोष्ट बाहेर काढली. मग कुत्र्याला म्हणाले, मी तुला असे पेय देणार ज्याने तू नंतर अमर होशील. त्यामुळे तुझ्याकडे हे पेय तुला घे आणि मला पुढे जाऊ दे. मग कुत्रा म्हणाला, जर असे असेल तर मी ठीक आहे, तू मला ती गोष्ट दे. राजपुत्राने ती गोष्ट काढून कुत्र्याला दिली आणि म्हणाला, मी त्या राक्षसाच्या किल्ल्यावर जात आहे जिथे सफरचंदासारखे लाल गाल, सफरचंदाच्या बियासारखे तपकिरी डोळे, सफरचंदाच्या रसासारखा गोड स्वभाव असलेली मुलगी कैद आहे. राजपुत्राचे बोलणे ऐकून कुत्रा म्हणाला, राजकुमार, मला कोणा कोणाला बघताच राग यायचा, पण तो तुम्ही जी दिलेली गोष्ट मी प्यायली तेव्हापासून राग माझा नाहीसा झाला. राजकुमार, तू खूप चांगला आहेस, आता पुढे जाऊ शकतोस. मी तुझे नुकसान करणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव, जर तुला ती मुलगी कुठेही दिसली नाही तर तुला तिथे एक सफरचंद दिसेल, ते सफरचंद उचल. भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती. त्यानंतर राजकुमाराने त्याच्यासोबत काही भाकरी आणल्या होत्या. त्या भाकरी कुत्र्याला दिल्या आणि म्हणाला, तू या भाकरी घे, तुझी भूक भागव. राजकुमाराने दिलेल्या भाकऱ्या कुत्र्याने आनंदाने खाल्ल्या. त्यानंतर कुत्रा राजकुमाराला म्हणाला, राजकुमार देवा तुला त्या मुलीला मुक्त करण्याचा आशीर्वाद देऊ, पण हे लक्षात ठेव, तिथे गेल्यावर तुला जर तुला तिथे एक सफरचंद नक्की दिसेल, ते तू न चुकता सफरचंद उचल. अशा प्रकारे कुत्र्यासोबत बोलल्यानंतर राजकुमार घोडेस्वार होऊन पुढे निघाले. आता राजकुमार त्या घराजवळ गेले तर तिथे चेटकीणशी भेटले. राजकुमार सावध होत पुढे गेला तर मी तुला जिवंत खाऊन टाकील, अशी चेटकीण राजकुमाराला म्हणाली. तू मला मारू नकोस, माझ्याकडे एक पेय आहे, ते पेय तू प्यायलीस तर तुझा राग शांत होईल, तू अमर होशील.
चेटकीण राजकुमार चेटकिनाला म्हणा चेटकिनीला म्हणाले, ठीक आहे. राजकुमाराने त्या चेटकिनीला त्याच्याजवळ असलेले पेय दिले आणि चेटकीण ते पेय प्यायल्यानंतर तिचा राग पूर्णपणे शांत झाला. राजकुमाराला विचारू लागली, तू कुठे चालला आहेस? राजपुत्राने उत्तर दिले, मी राक्षसाच्या किल्ल्यावर जात आहे. मला राक्षसाने कैद केलेल्या मुलीला घेऊन यायचे आहे. तेव्हा चेटकीण ते पेय पिऊन राजकुमाराला म्हणते, तू पुढे जाऊ शकतोस, मी तुला कोणतीही इजा करणार नाही. चेटकीण पुढे जाण्याची परवानगी दिल्यामुळे राजकुमार आनंदित झाला. व राजकुमाराने त्या चेटकिनीला एक घोंगडी दिली. ती घोंगडी तिच्या अंगावरतीच गुंडाळली आणि मग ती म्हणाली, राजकुमार, तू खूप चांगला आहेस. मी तुला कुठेच कसलीही इजा करणार नाही. तू इथून पुढे जाऊ शकतोस. देव तुला त्या मुलीची सुटका करण्यात यश देवो. पण लक्षात ठेव, तुला जर मुलगी सापडली तर सापडली नाही तर तिथे एक सफरचंद ठेवलेलं असेल तर तू ते सफरचंद नक्कीच घे. भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, अशा प्रकारे राजकुमार चेटकीणच्या घराजवळ पुढे जातो. तो वाऱ्याच्या वेगाने त्या मुलीचा शोध घेत घेत पुढे निघाले. मग तो एका घराजवळ आला. राक्षसाच्या रूपात उभा होता तो दरवाजा. दरवाजा राजकुमाराला पाहून म्हणाला, अरे राजकुमारा, सावध राहा. तू एक जरी पाऊल पुढे टाकले तर मी तुला खाऊन टाकेन. राजकुमार सुद्धा दरवाजाच्या रूपा स्वरूपात राक्षसाला म्हणाला, तो मला तू मला मारू नको. माझ्याकडे एक पेय आहे, ते तू पे आणि हे पेय पेल्यानंतर तू अमर होशील. तो दरवाजा म्हणाला, अरे अशी गोष्ट असेल तर माझ्यासाठी खूपच उत्तम आहे. तू लवकर मला ते पेय दे. राजकुमारात त्याच्याजवळ बसलेली ब त्याच्याजवळ बसले आणि वस्तू पेय दरवाजाच्या रूपात असलेल्या राक्षसाला प्यायला दिली. ते पेय पिल्यानंतर दरवाजा अत्यंत शांत झाला. त्यानंतर दरवाजा रूपी राक्षसांनी राजकुमाराला विचारले, ते कुठे चालला आहे? राजकुमाराने सांगितले, राक्षसाने कैद केलेल्या मुलीला आणा आणण्यासाठी मी चाललो आहे. राजकुमाराने सांगितले, राक्षस आणि कैद केलेल्या मुलीला आणायला निघालो आहे. दरवाजा दरवाजाचा राग शांत झाला, परंतु त्या दरवाजाला गंज चढला होता. त्यामुळे राजकुमाराने दरवाजाचा गंज पूर्ण साफ केला, ज्यामुळे दरवाजा आनंदी आनंद झाला आणि म्हणाला, जा राजकुमारा, तू त्या मुलीची सुटका कर. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुला तिथे ठेवलेली एक सफरचंद दिसेल, ते नक्कीच तू न विसरता उचल. अशा प्रकारे राजकुमारा राजकुमाराचा दरवाजातून राजकुमार पुढे निघाले. घोड्यावर बसून राजकुमार भरधाव वेगाने राक्षसाच्या किल्ल्यापर्यंत पोहोचले.
थेट त्या घोड्याजवळ बसून पायऱ्या चढून वर गेले. किल्ल्यावर पोहोचल्यावर राजकुमाराला एक राक्षस दिसला नाही व कुठेही मुलगीही दिसली नाही. मग तो राजकुमार पुढे गेला, पण त्याला तिथे कोणीही दिसले नाही. मग राजपुत्र स्वयंपाकघरात गेला. त्या तिथे सुद्धा राक्षस दिसला नाही किंवा मुलगीही दिसली नाही. त्यानंतर राक्षसाच्या बेडरूममध्ये पोहोचला. तिथे त्याला घोरण्याचा आवाज आला. त्यांनी आत डोकावून पाहिले तर राक्षस गाढ झोपला होता. जवळ एका ताटात एक सफरचंद ठेवले होते. मग राजपुत्राला सर्वांनी सांगितलेली गोष्ट आठवली. जर तुला ती मुलगी दिसली नाही तर तुला तिथे ठेवलेले सफरचंद नक्कीच दिसेल, ते तू न चुकता उचल. भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, तू राजकुमाराने ते सफरचंद उचलण्याचा प्रयत्न केला तेवढ्यात सफरचंद एक मुलगी एक मुलीत बदलले की खूप सुंदर अशी मुलगी होती. ती रडत रडत राजकुमाराला म्हणाली, हे राजकुमारा, मला वाचवा, मला येथून घेऊन चला. राजकुमार म्हणाला, आता तू काळजी करू नकोस, लवकरच तू माझ्याजवळ येणार आहेस. माझा घोडा खाली आहे, माझ्या घोड्याखाली जा आणि उभी राहा आणि घोड्यावर बस. त्यानंतर राजकुमार मुलीला घोड्यावर बसवले. तेथून राजकुमार आणि मुलगी पळू लागले. परंतु इकडे राक्षसाला जाग आली. तेव्हा राक्षस ओरडला, अरे दरवाजा, त्याला लवकर थांबव. तर दरवाजा म्हणाला, मी त्याला थांबवणार नाही, त्याने माझ्या बिजागऱ्या साफ केल्या आहेत, त्यामुळे मला आता कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही, त्यामुळे मी राजकुमाराला थांबवणार नाही. तिथून पुढे जाण्याचा प्रयत्न केल्यानंतर राजकुमार मुलीला घेऊन चेटकिणीच्या घराजवळ पोहोचला. इकडे तो राक्षस राजपुत्राच्या मागे मागे धावत आला होता. तो ओरडला, म्हणाला, अगं ये चेटकीण, या राजकुमाराला थांबव, इथून पुढे जाऊन देऊ नकोस. चेटकीण म्हणाली, मी त्याला थांबवणार नाही, कारण राजकुमाराने मला झोपण्यासाठी मखमली एक प्रकारची घोंगडी दिली आहे. अशा प्रकारे राजकुमार मुलीला घेऊन तिथून पुढे निघून गेले. मुलीला घेऊन ते दोघेजण घोड्यावर बसून जाऊ लागले. राजकुमार मुलीला घेऊन पुढे गेले. देवी पार्वती सर्वांनी राजकुमाराला साथ दिली. कोणीही न थांबवले कोणीही थांबवले नाही. आणि जेव्हा राजकुमाराच्या मागे राक्षस येऊ लागला तेव्हा कुत्र्याने राक्षसाच्या पायाचा चावा घेतला आणि त्याला पकडले. मुलीचे वडील लपून बसलेल्या झुडपाजवळ पोहोचले. राजकुमार धावत राहिला. घोड्याचा आवाज ऐकून तो माणूस बाहेर आला. त्याचे पाय धरून त्याला बाहेर काढले. आपली मुलगी मिळाली, त्याला खूप आनंद झाला. राजपुत्र सांगण्यावरून त्या मुलीचे राजकुमार असे लग्न लावून दिले. अशा प्रकारे राजकुमाराला त्याची आवडती पत्नी मिळाली. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, दोघेही नवरा बायको आनंदाने जीवन जगत होते. वाईट संगतीला संगतीला लागले की वाईट माणूस होतो. राजकुमाराला पत्नीचा खूप राग आला होता. हळूहळू खूप राग येऊ लागला. तिच्यावर अत्याचार करू लागला. राजकुमाराचा स्वभाव संतप्त झाला होता. हा सर्व प्रकार पाहून राजकुमारीची बायको खूप अस्वस्थ झाली. तिला तिच्या पतीकडून तिला त्रास होऊ लागला. काळजीने ते रात्रंदिवस काळजीत असायची. कशामुळे स्वभाव बदलले काहीच कळत नव्हते. नेहमी ती काळजीत असायची. कशामुळे स्वभाव बदलले असे तिला सतत वाटायचे. एके दिवशी साधू राज राजकुमाराच्या दारात भिक्षा मागण्यासाठी आले. राजकुमारासह पत्नीने साधूला भिक्षा दिली. सर्व भिक्षा दिली, परंतु त्या मुलीच्या चेहऱ्यावर दुःख पाहून त्याला कळले की ही मुलगी कुठल्या तरी काळजीत आहे. साधू महाराजांनी अंतर्दृष्टीने पाहिले की मुलीला कोणत्या गोष्टीचा त्रास आहे. तेव्हा त्यांना समजले की राजकुमाराचा स्वभाव खूप बदलला आहे, तो रागीट झाला आहे. साधू महाराजांनी राजकुमाराजवळ जे सांगितले होते तेच त्यांनी राजकुमाराच्या पत्नीला सांगितले की पत्नीने त्या त्या झाडाच्या पानांचा रस घेतला, त्यात सुपारी मिसळून गुपचूप राजकुमाराला सोमवारी खायला दिले. त्यामुळे राजकुमाराचा राग कायमचा शांत झाला आणि तो त्याच्या पत्नीवर प्रेम करू लागला. शेवटी माता पार्वती म्हणते, प्रभू, आता मला समजले की जी स्त्री शांतपणे तिच्या नवऱ्याचा नवऱ्याला सोमवारी सुपारी व बेलाच्या पानाचा रस मिसळून प्यायला देते त्या पतीचा राग कायमचा नाहीसा होतो. भगवान शिव म्हणतात, पार्वती, तुला बरोबर समजले आहे. बेलाचे पान मला खूप प्रिय आहे. त्या पानांचा असा उपाय केल्यामुळे माणसाचा राग शांत होतो. तर असा होता हा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.